मंत्री Dhananjay Munde यांच्यापुढील अडचणी या थांबण्याचं नावच घेत नाहीयेत. खरं तर आता ज्या प्रकारचे आरोप बाहेर येत आहेत त्यानुसार Dhananjay Munde यांनीच या अडचणी निर्माण करून घेतल्याचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आधीच Walmik Karad सारखे गुंड जोपासल्यामुळं Dhananjay Munde अडचणीत होतेच. त्या संदर्भात त्यांच्या राजीनाम्याची मागणीही सातत्याने होते. यात आता भर पडली आहे ती Dhananjay Munde यांनी केलेल्या दोन लग्नांची आणि त्यातूनच Dhananjay Munde यांच्या पहिल्या पत्नी असलेल्या करुणा शर्मा प्रकरणाची. करुणा शर्मा यांनी आपणच पहिली पत्नी असल्याचा दावा करत धनंजय मुंडेंकडे पोटगी मागितली होती. याच प्रकरणावर निकाल गुरुवारी न्यायालयानं दिलाय आणि Dhananjay Munde यांनी करुणा मुंडेंना देखभालीसाठी महिन्याला एकूण दोन लाख रुपये द्यावेत असे या आदेशात म्हटलंय. मात्र सोबतच Dhananjay Munde यांनी करुणा शर्मा यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार केला हा आरोपही प्रथमदर्शनी मान्य करण्यात आलाय. त्यामुळे मुंडेंचा पाय अजूनच खोलात गेलाय. त्यात अजून एक नाट्यमय घडामोड घडत करुणा शर्मा आणि Dhananjay Munde यांचा जो मुलगा आहे त्याने Dhananjay Munde यांची बाजू घेतली आहे. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे, Dhananjay Munde यांची फॅमिली नेमकी किती मोठी आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. करुणा शर्मा हे नाव महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा चर्चेत आलं ते जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये. मुंबईतील एका महिलेनं त्यावेळी सामाजिक न्याय मंत्री धनंजय मुंडेंवर बलात्काराचा आरोप केला होता. त्यानंतर Dhananjay Munde यांनी एक फेसबुक पोस्ट लिहून करुणा शर्मा यांच्याशी असलेल्या नात्याबद्दल माहिती उघड केली होती. मात्र त्यात त्यांनी कुठेही ते आपल्या पत्नी असल्याचं मान्य केलं नव्हतं. करुणा शर्मा नावाच्या महिलेसोबत मी दोन हजार तीन पासून परस्पर सहमतीनं संबंधात होतो. ही बाब माझे कुटुंबीय, पत्नी व मित्रपरिवार यांना अवगत होती. या परस्पर सहमतीच्या संबंधातून आम्हाला एक मुलगा व एक मुलगी झाली. दोन्ही मुलांना मी माझं नाव दिले व शाळेच्या दाखल्यापासून सर्व कागदपत्रांमध्ये या मुलांना पालक म्हणून माझंच नाव आहे. ही मुले माझ्यासोबतच राहतात. माझे कुटुंबीय, पत्नी आणि माझी मुले यांनी देखील या मुलांना कुटुंबीय म्हणून सामावून घेतले असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं. मात्र करुणा शर्मा या आपण Dhananjay Munde यांच्या पत्नी असल्याचं ठामपणे सांगत होत्या. मधल्या काळात करुणा शर्मा या सातत्याने मीडिया पुढे येऊन सोशल मीडियावर फोटो टाकून तसे पुरावेही देण्याचा प्रयत्न करत होत्या. मात्र आता न्यायालयात यावर जवळपास शिक्कामोर्तब झालाय. करुणा यांनी आपल्याला Dhananjay Munde यांची पत्नी म्हणून मान्यता द्यावी, तसेच आपल्याला आणि आपल्या मुलांना पोटगी मिळावी आणि याशिवाय त्यांनी Dhananjay Munde यांच्यावर कौटुंबिक हिंसाचाराचे देखील आरोप केले होते. या प्रकरणाच्या निकालात न्यायालयानं करुणा यांना पहिली पत्नी म्हणून मान्यता दिली आहे. न्यायालयानं आपल्या आदेशात करुणा यांनी केलेले आरोप न्यायालयानं अंशतः मान्य केलेत. सोबतच घरगुती हिंसाचार करू नये म्हणून Dhananjay Munde यांना बजावलंय. महत्त्वाचं म्हणजे Dhananjay Munde यांनी करुणा शर्मा यांना महिन्याला दोन लाखांची पोटगी द्यावी असंही आदेश न्यायालयाने दिलेत. सोबतच या खटल्याचा पंचवीस हजार रुपयांचा खर्च देखील Dhananjay Munde यांना द्यावा लागणार आहे.
सामान्यतः पोटगी ही लग्न झालेल्या महिलेलाच दिली जाते. त्यामुळे धनंजय मुंडे यांचं करुणा शर्मा यांच्याशी ऑफिशियल लग्न झालं होतं यावर आता शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनंजय मुंडेंनी नऊ जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी करुणा शर्मा यांच्यासोबत आंतरजातीय प्रेमविवाह केला होता. धनंजय मुंडेंनी देखील अठरा जुलै दोन हजार सतराच्या एका वसीयतनाम्यात याचा उल्लेख केल्याचं करुणा शर्मा यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता करुणा शर्माच धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी होत्या या चर्चेने जोर धरलाय. न्यायालयाच्या निकालानंतर करुणा यांनी आनंद व्यक्त केलाय. मात्र पोटगीबाबत त्या न्यायालयाच्या निकालावर असमाधानी असल्याचं म्हणत किमान पंधरा लाख रुपये पोटगी मिळावी यासाठी उच्च न्यायालयात दावा दाखल करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता हे प्रकरण अजून तरी शांत होणार नसल्याचं दिसतंय. त्यातच अजून एक घडामोड म्हणजे करुणा शर्मा यांचा मुलगा seeshiv mundeंनी वडील Dhananjay Munde यांची बाजू घेतली आहे. त्याने आपल्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये म्हटलंय की मी seeshiv Dhananjay Munde असून मला आता बोलणं भाग आहे. माझ्या कुटुंबाला माध्यमांनी मनोरंजनाचा विषय बनवलंय. माझे वडील सर्वोत्कृष्ट वडील नसले तरी त्यांनी आम्हाला कधी नुकसान पोहोचवलं नाहीये. माझ्या आईला परिस्थिती व्यवस्थित हाताळता आली नाही. तिच्याकडून कौटुंबिक हिंसाचाराचा आरोप केला जातो, पण माझ्या आईनेच वडिलांना मारहाण केली होती. तेव्हापासून ते इथून निघून गेले. तिच्या वागण्याचा मला आणि माझ्या बहिणीलाही त्रास झाला. त्यानंतर तिने आम्हालाही इथून निघून जाण्यास सांगितलं. या प्रकरणात आता Karuna Munde याही Dhananjay Munde यांच्या पत्नी असल्याचं समोर आल्यानं मग Dhananjay Munde यांचा परिवार नेमका किती मोठा आहे हा प्रश्न उपस्थित केला जातोय. याचं उत्तर मिळतं तर Dhananjay Munde यांच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात. या प्रतिज्ञापत्रामध्ये Dhananjay Munde यांनी आपली पाच अपत्य असल्याचं म्हटलं होतं. वैष्णवी मुंडे, जान्हवी मुंडे, आदिश्री मुंडे, seeshiv munde, शिवानी मुंडे अशी त्यांची नावे असल्याचं प्रतिज्ञापत्रात म्हटलं होतं. दोन हजार एकोणीस साली Dhananjay Munde यांनी परळीतून निवडणूक जिंकली होती. गेल्या निवडणुकीत Dhananjay Munde यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात ते तीन अपत्यांचे वडील असल्याचं म्हटलं होतं. या पाच अपत्यांपैकी वैष्णवी मुंडे, जान्हवी मुंडे, आदिश्री मुंडे या मुली Dhananjay Munde यांना राजश्री मुंडेंपासून आहेत. तर करुणा शर्मा आणि Dhananjay Munde यांना seeshiv munde आणि शिवानी मुंडे ही दोन अपत्य आहेत. थोडक्यात काय तर Dhananjay Munde यांच्या फॅमिलीचा हा तिढा वाढतच जाणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.